तर ह्या 2 तासाला बघा दादा किती मजा इकडे.
हो. हम्म.
आता हे बघा इकडून, म्हणजे हे याची उंची पहा किती होती आणि झाड पहा आता किती झालं आहे.
हम्म. हम्म.
एकदम जमिनीला एकदम स्पर्श झाला.
जमीन लोळायला.
बरं, त्यातल्या त्या दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा जो एवढा मोठा लंबा शेवरा आहे शेंड्यापर्यंत माल पकडला आहे.
हो,
हो.
नाही तर धुयारीमध्ये आता हेच जर बाजूची व्हेरायटी पाहतो म्हटलं आपण तर हे याचं बघा, याचा
नाही तिला ते
कमी कमी माल आहे.
शेंडा 4 बोटं 6 बोटं गेला
हा, गेला.
गेला.
शेंड्या पसरक माल आहे.
गेला, बरोबर. पण हे कोणतेही झाड पाहू शकता तुम्ही, हे बघा शेंड्यापर्यंत माल लागलेला आहे, हे बघा.
एकदम शेंड्या पसरक आणि संख्या जास्त आहे.
आणि तुरीची संख्या जर पाहाल तर 5 6 5 4 5 6 4 5 6 घोस आहे.
घोसा तर घोस. घोसा ते. हम्म.
तर ही एक नवीन नवीन व्हेरायटी बघा. माझं म्हणजे कसं आहे, नवीन नवीन मी लावत राहतो
नाही, घोसा आता इला.
हो हो.
आणि चांगलं जर राहिलं तर मग आपण शेतकरी बांधवांना सांगतो. आता हे इथे बघा दादा, हे बघा 1 1 2 3 4 5 6 दाण्याची शेंगा इथे 6, हे बघा 6 दाणे, 4 दाणे, 5 दाणे, 6 दाणे
हो. 5 6 5 6 झाले.
पाचची आहे सरासरी.
आणि पूर्ण अशी घोस्यानं लागलेली आहे हे शेंग.
पाचशे सरासरी आहे. घुस घुसा हात याला.
हो, पूर्णच्या पूर्ण तुम्हाला आता दोन्ही तास दिसेल पूर्ण.
हो.
हे जर दोन्ही तास आहे ना बरं, हे इकडून आता विशेष म्हणजे कसं आहे की हे 7 फुटावर लावलेली आहे, एखादी बांधा धुऱ्यावर जर तास राहते तसं, पण हे आता आम्ही जायासाठी हे तास तिकडं बदल पलटवला.
हो.
हे तास पहा, हे तर मंदातही पहा हो ना, तसंच म्हणा लागेल आपल्याला, कारण हे पहा ना आता, हे
ज्वारीसाठी हे सहनशील आहे. हा.
ज्वारीला आहे ने
बघा आतमध्ये आणि 7
हो.
उधळीसाठी आहे.
फुटावर उंच जाऊन अशी आली, म्हणजे हिला काही खूप अंतर नसलं तरी चालते, वाचते उभी जाऊन.
हा. हा. वागते तुराशी बरोबर.
म्हणजे आपली हे कोणती तूर अशी पडते एकावर एक, जेव्हा अशीच खाली येते आणि खायलाही गुळचट आहे,
हम्म.
हो.
हम्म.
खूपच चवदार आहे. आता माहीत पडेल आता इथं उत्पादन, पण इरिगेशनसाठी ओलिताच्या शेतकऱ्यासाठी खूप मस्त जात आहे.
हो, आता यंदा. हो.
या नाही इकडे असे बघा तिकडे तुम्ही तिकडून हे दाखवून घ्या ना त्याच्यात
पूर्ण 5 किलोच्या.
हे बघा ना, नुसतं शेंगा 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 दिसून.
शेंगाच आता नुसते तिथं.
हे बाबा काय होय, किती पिकल आता हे.
इकडे काय इथे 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 लय घुसच हाते हे.
हे बा घोसत आहे शेंगाचे, बरं सारखं आहे पूर्ण पूर्ण पा सारखं.
सारखं सारखं.
ती नव्हती ना.
हिला शेंड्या पसरो काय एवढी माल लागतच नाही ना.
हो हो,
तिच्या पण आहे मला ही व्हेरायटी लई खास.
हे लेटसाठी, लेटसाठी ती जी व्हेरायटी आहे ती तुम्हाला समजून त्याला जे कोरडवाहूचे
लेट साठी ते लवकर येणार आहे.
त्याला
अर्ली आहे.
शेतकरी आहे, चना घ्यायचा आहे, गहू घ्यायचा आहे, पिकाची फेरपालट आहे,
चणा घ्यायचा आहे. हो.
हम्म.
किंवा थकलेले मोठे मोठे कास्तकार आहे, दिवाणजीच्या भरोशावर, गडी माणसाच्या भरोशावर फवारीत मारत बसा, खर्च करत बसा, त्याच्यापेक्षा तिला पेरून द्यायची, झाडाची संख्या वाढवून द्यायची, 8-9 क्विंटल उत्पादन घेऊन घ्यायचं, गहू पेरून द्यायचा, पाणी द्यायचा, बोटीनं गहू देऊन टाकायचा, अशासाठी हो साहेब.
हा. हम्म. याच्यात विशेष घोसा हाते.
पहा ना अजून पुढे पुढे पहा तुम्ही, या ना दादा, या
हो.
हो चला.
पहा.
पूर्ण घोसा, पूर्ण म्हणजे हे केवढा घोसा.
बाप.
घोस म्हणजे इच्छा ते शेंड्या पसरो काय माल तिने कवर कवर कर हे.
थोडी लेट आहे पण माल जास्त आहे ना.
हो
क्वालिटी
हात माल आहे.
हे येईल का यावर्षी मार्केटला व्हरायटी?
हो. नाही, अजून एक दोन वर्ष. मित्रांनी दिली आहे, कंपनीत रिसर्च चालू आहे, म्हणजे 2 एक वर्ष लागते समजा.
हं?
मग याचं बी आम्हाला द्या ना.
देऊ ना थोडं थोडं, काही वांधा
हं?
हा.
एखादा किलो देतात.
देतो देतो देतो, काही वांधा हो, फक्त मेंटेनन्स मस्त, पाणी
एक दोन एक दोन किलो तरी.
हो.
हो, मेंटेनन्स आंबे.
असेल तरच. तुमचा तर काही विषय नाही, महागाव तालुका म्हणजे एक नंबरवर
हा, नाही
हो.
आहे.
नाही नाही नाही, पाणी आहे आमच्याकडे, आम्ही मेंटेनन्स किती करतो
पाणी असेल ना.
नाही, आम्हाला जर.
तुमचा.
मसाला कर.